आज महात्मा बसवेश्वर यांची जयंती. संबंध भारतामध्ये आज महात्मा बसवेश्वर यांची जय जयंती साजरी केली जाते. या भारतातील जातीप्रथा नष्ट करण्याचं, त्याचबरोबर हिंदू संस्कृतीमध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी होत्या, ज्या काही अंधश्रद्धा होत्या, त्या अंधश्रद्धेला बाहेर काढण्याचं काम, या समाजाला अंधश्रद्धेतून बाहेर काढण्याचं काम महात्मा बसवेश्वर यांनी केलं. आणि अशा महात्मा बसवेश्वर यांना मी विनम्र अभिवादन करतो, जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. संत महात्मा बसवेश्वर यांचा जन्म अकराशे एकतीसमध्ये कर्नाटक येथील बागेवाडी या ठिकाणी झाला. विशेष म्हणजे सर्व समाजाला मोठी प्रेरणा देणारे असे महान संत होते. सर्वांच्या वतीनं मी संत महात्मा बसवेश्वर यांना आणि या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.